नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या कहाणीला सुरुवात करूया. विनय हा एक अतिशय हुशार इंजिनियर होता. परदेशात जाऊन त्याला 7 वर्ष झाली होती. पगार चांगला असल्याने त्याने लवकरच आपले जीवन सोयीस्कर केले होते. घरच्या लोकांसाठी तो अनेक गिफ्ट्स पाठवत असे, तसेच नियमितपणे पैसेही पाठवायचा. पण तो भारतात येण्याच्या किंवा कुटुंबाला भेटण्याच्या गोष्टी टाळत असे. लग्नासाठी होकार देण्याचाही प्रश्न नव्हता. त्याचे वडील नेहमी कोणत्या ना कोणत्या मुलीबद्दल लिहायचे, त्याचा विचार जाणून घेण्याचा प्रयत्न करायचे, पण विनय त्यांना वारंवार टाळत असे. अखेर अनेकदा विचारल्यानंतर त्याने स्पष्ट केलं, मला सध्या लग्न करायचे नाही. यावर्षी मात्र त्याच्या वडिलांनी पत्रात लिहिले, तुझी आई सारखी आजारी असते, तू काही दिवसांसाठी सुट्टी घेऊन घरी ये. अखेर वडिलांचे म्हणणे टाळता न आल्याने विनय 3 महिन्यांची सुट्टी घेऊन भारतात यायला निघाला. त्याच्या येण्याने घरच्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. कितीतरी नातेवाईक त्याला एअरपोर्टवर घ्यायला आले होते. आई वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. विनयच्या आईला यावर्षी त्याचे लग्न लावून द्यायचे होते, पण विनय हा विषय अनेक प्रकारे टाळत. त्याने स्पष्ट सांगितले, मी माझ्या बायकोला परदेशात घेऊन जाईन, मग तुम्हाला तिचं सुख काय मिळणार? तिथे घर खूप महाग आहेत. मी सकाळी 8 वाजता घरातून निघतो आणि रात्री 10 वाजता परततो. ती घरात एकटी काय करणार? पण आईने त्याच्या कुठल्याही कारणांना भीक घातली नाही. विनयचा लहान भाऊ आणि बहीण अजून अविवाहित होते. त्याचे लग्न झाल्यास त्यांचा मार्ग मोकळा होणार होता. विनयच्या सुंदर नोकरीमुळे अनेक मुलींचे वडील त्यांच्याबद्दल विचारू लागले. नातेवाईकांकडून वेगवेगळ्या स्थळांची माहिती येऊ लागली. घरात दबाव वाढत होता. डायनिंग टेबलवर लग्नाच्या चर्चेला ऊत येत असे, पण विनयला एकाही मुलीचे स्थळ पसंत पडत नव्हते. शेवटी वडिलांनी थकून वधूवर सूचक केंद्रात नाव लिहिलं. दुसऱ्याच दिवशी फोन आणि ईमेल येऊ लागले. त्यातून विनयने 3 मुलींची निवड केली. या तिघींमध्ये कोणतीही मुलगी शिक्षणाने उच्च नव्हती, ना त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती फार चांगली होती. हे पाहून घरच्यांना आश्चर्य वाटले. एवढ्या शिकलेल्या मुलाने अशा मुलींची निवड का केली, यावर चर्चा रंगली. पण विनयने ठामपणे सांगितले, मला बायकोला नोकरी करायला लावायची नाही. मी पुरेसा कमवतो. मला सौंदर्य स्पर्धेसाठी बाहुली नको, तर साधी आणि समजूतदार जोडीदार हवी आहे. तिन्ही मुली बघण्याचा कार्यक्रम ठरला. पहिली मुलगी खूप सुंदर होती, पण तिच्या स्वभावात सतत चंचलता जाणवत होती.
दुसऱ्या मुलीचा रंग सावळा होता, पण तिचे नयननक्ष मोहक होते आणि तिची प्रकृती सामान्य होती. तिसऱ्या मुलीचा रंग, रूप आणि प्रकृती उत्तम होती. विनयने तिसऱ्या मुलीला पसंत केले. त्याची निवड पाहून घरच्यांना खूप आश्चर्य वाटले. तिच्या शिक्षणाबद्दल विचारल्यावर विनय म्हणाला, माझी बायको नोकरी करणार नाही, ती फक्त कुटुंबासाठी झटणारी असेल, हेच माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. त्याच्या या विचारांनी घरच्यांनाही समाधान वाटले आणि शेवटी विनयच्या इच्छेप्रमाणे लग्न ठरले. त्याचं साधं विनम्र वागणं पाहून ऐकणाऱ्यांचे डोळे विस्फारले. एवढा देखणा, शिकलेला, जास्त पगार कमावणारा मुलगा आणि इतकं साधं बोलणं. कोणी गमतीत म्हणालं, हे तर चांदीत सोनं जोडल्यासारखं किंवा तांदळात उडीद मिसळल्यासारखं झालं. मुलीकडच्यांसाठी ही एक लॉटरीच होती. कल्पनेपेक्षा देखणा आणि सुशिक्षित जावई घरी बसल्या मिळाला होता. नाहीतर कुठे रवीना साधी 10वी पास मुलगी आणि कुठे विनय देखणा, सुसंपन्न, उच्च शिक्षित नवरा. लग्न धूमधडाक्यात पार पडलं. विनय आणि रवीना हनीमूनसाठी 15 दिवस महाबळेश्वरला गेले. या 15 दिवसाचं सुख कसं उडत गेलं हे त्यांनाही कळलं नाही. सकाळी नाश्ता करून नवरा बायको हातात हात घालून फिरायला जात. संध्याकाळी नवे नवे अनुभव घेत. पिक्चर बघण्यात रमून जात. दिवस सोन्यासारखे आणि रात्री चांदीसारख्या होत्या. रवीनाला वाटत होतं हे एक सगळं सुंदर स्वप्न आहे. ती कधी त्याच्या मांडीवर डोकं ठेवून झोपत असे तर कधी गळ्यात दोन्ही हात टाकून हळू आवाजात विचारत असे, आयुष्यभर माझ्यावर असंच प्रेम करणार का? त्यावर विनय हसत म्हणायचा, धत पागल. आणि तिचे अश्रू पुसून तिचे ओठ शांत करायचा. महाबळेश्वरहून परत आल्यानंतर रवीनाच्या चेहऱ्यावर वेगळाच नूर दिसत होता. तृप्ततेचं एक वेगळंच समाधान तिच्या चेहऱ्यावर झळकत होतं. त्या दरम्यान विनयच्या सुट्ट्या संपायला आल्या आणि त्याला रवीनाला परदेशी घेऊन जायचं होतं. मात्र त्याच्या आईने म्हणावं, सुनबाईला 2 वर्ष तरी इथेच राहू दे. पहिलं वर्ष रीतिरिवाजात जातं, आम्हालाही वाटायला हवं की घरात सून आली आहे. पण विनयने आईचं काही ऐकलं नाही. तो म्हणाला, परदेशात भारतीय जेवण हॉटेलमध्येही मिळत नाही आणि घरी बनवायला वेळ नसतो. याआधी मी डबल रोटी आणि अंड्यावर दिवस काढत होतो, पण आता रवीनाला तिथे घेऊन जाणं जास्त योग्य ठरेल. जितकं लवकर ती तिथल्या वातावरणाशी जुळवून घेईन तितकं चांगलं. विनय रवीनाला घेऊन सिंगापूरला रवाना झाला. जेव्हा जहाज ढगांमधून उडू लागलं तेव्हा रवीनाही तिच्या कल्पनांच्या दुनियेत हरवून गेली. लग्नानंतर ती ज्या जीवनाचा अनुभव घेत होती त्याची तिने कधी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. विमानात बसणं तर दूरच, तिच्या कुटुंबात कोणी विमानात बसलं होतं हेही तिला आठवत नव्हतं. महाबळेश्वरसारख्या ठिकाणाचं नावही तिने फक्त ऐकलं होतं. तिथे घालवलेले दिवस ती कधी विसरू शकेल का? संपूर्ण प्रवासात ती विविध कल्पनांमध्ये रमून गेली होती. तिला असं वाटत होतं की ती जणू जमिनीपासून उंच हवेत तरंगत आहे. मात्र विनय प्रवासभर गंभीर दिसत होता. रवीनाला खूप इच्छा होत होती की ती त्याचा हात हातात धरून आपलं प्रेम व्यक्त करेल. पण आजूबाजूला इतक्या लोकांच्या उपस्थितीत तिच्या मनात संकोच होता. महाबळेश्वरमधल्या हॉटेलची ती खाजगी खोली नव्हती हे तिला स्पष्ट जाणवत होतं. पण थोड्याच वेळात रवीनाचं मन घाबरू लागलं. विनय तिला काहीसा वेगळाच वाटू लागला. विमानानंतर टॅक्सीनं प्रवास करून दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेव्हा ते दोघं आपल्या ठिकाणी पोचले तेव्हा रवीनाचं मन होतं की विनयच्या खांद्यावर डोकं ठेवावं आणि तो तिला आपल्या हाताचा आधार देऊन हळूहळू फ्लॅटमध्ये घेऊन जावं. बाहेर कडाक्याची थंडी होती. रवीनाला खूप गारठा होत होता. पण विनय मात्र गप्प होता, विचारांमध्ये मग्न. सुटकेस उचलून पुढे चालत होता. लेन पार करून दरवाजावर येताच विनयने बेल वाजवली. रवीनाला काही कळेना. विनय तर बाहेर आहे, मग घरात कोण असेल? क्षणातच दरवाजा उघडला. एक तरुणी दारात उभी होती. विनयला पाहताच तिच्या डोळ्यांमध्ये समुद्राच्या लाटांसारखं काहीतरी उसळलं. वेणू म्हणत ती त्याच्या गळ्यात पडली. रवीनाच्या अंगावर काटा आला. ती मनापासून हादरली. तेवढ्यात त्या तरुणीची नजर रवीनाकडे गेली. Who is this? ती इंग्रजीत म्हणाली. विस्मित होत तो पुढे म्हणाला, This is maid. विनयनेही इंग्रजीत उत्तर दिलं. रवीनाला काहीच समजलं नाही. ती गप्प होती. तिघही आत गेले. आत खोली हीटरमुळे उबदार होती. विनयने आपल्या टायची गाठ सोडली तर रवीना सोफ्यावर जाऊन बसली. त्या तरुणीने किचनमध्ये जाऊन कॉफी बनवायला सुरुवात केली. विनयने अर्थपूर्ण नजरेने रवीनाकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर 100 प्रश्नांची खळबळ दिसत होती. थोड्या वेळात विनय शिट्टी वाजवत किचनमध्ये गेला आणि 3 कप कॉफी घेऊन परत आला. त्याच्या मागोमाग ती तरुणीही आली. विनय आणि ती तरुणी समोरच्या सोफ्यावर एकमेकांच्या शेजारी बसले आणि इंग्रजीत बोलू लागले. रवीनाला काहीही कळत नव्हतं, पण त्याचं मोकळेपणाचं बोलणं आणि ती तरुणी ज्या पद्धतीने विनयवर झुकली होती ते पाहून रवीनाच्या हृदयात दुखरं व्रण उठलं. ती हतबल होऊन सोफ्यावर झुकून बसली. विनय उठला आणि एका ग्लासमध्ये ब्रँडी टाकून थोडं पाणी मिसळलं. थकली आहेस? दवा आहे, फायदा होईल, असं म्हणत त्याने रवीनाला प्यायला दिलं. दवा पिऊन रवीना निठाल झाली.
विनयने मोठं ब्लँकेट आणलं आणि तिच्यावर पांघरलं. सकाळी रवीनाला खूप उशिरा जाग आली. आजूबाजूला पाहिलं तर ती सोफ्यावरच झोपली होती. खोलीत अजून एक अंथरूण पसरलेलं होतं. रवीनाला कालच्या रात्रीचे विचार सतावू लागले. तेवढ्यात विनय तिच्यासाठी चहा घेऊन आला. चहा पीत तिने विचारलं, ती मुलगी कोण होती? विनय शांतपणे म्हणाला, जेसिका. कुठे गेली? रवीनाने पुढे विचारलं. कामावर. विनयने उत्तर दिलं, इथेच राहते. तुमच्याबरोबर? रवीनाचा स्वर कापरा झाला. विनयने हलकेच मान हलवली. केव्हापासून? तिने धडधडत्या हृदयाने विचारलं. 5 वर्षापासून. विनयने शांतपणे उत्तर दिलं. का? तिच्या प्रश्नाला विनयचं उत्तर धक्का देणारं होतं. आम्ही दोघांनी लग्न केलं आहे. रवीनाच्या हातातून चहाचा कप खाली पडला. लग्न? तिच्या आवाजात अविश्वास होता. विनयने पुन्हा मान हलवली. रवीनाच्या डोळ्यातलं विश्व उद्ध्वस्त झालं होतं. तिच्या आयुष्यावर वीज कोसळली होती. तिच्या स्वप्नांमधला ताजमहल अक्षरशः तुकडे तुकडे झाला होता. आनंदाने फुलणाऱ्या तिच्या ओळखीच्या वाटा कोणी पंख कापल्यासारख्या शांत झाल्या. क्षणभर ती स्तब्ध झाली आणि नंतर अचानकच तिच्या वेदनेचा बांध फुटला. ती हतबल होऊन स्वतःचा चेहरा हातांनी झाकून रडू लागली. रडत असताना उत्तराची वाट न पाहता ती शून्यात प्रश्न विचारत होती, मग तुम्ही माझ्याशी लग्न का केलं? माझ्या घरच्यांना फसवायची गरज काय होती? माझं आयुष्य का उद्ध्वस्त केलं? मला इथं आणलंच का? एवढी मोठी स्वप्न दाखवायची काय गरज होती? मी तुम्हाला देवासारखं मानलं, पण तुम्ही तर बेईमान निघालात. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून असं वाटत होतं की ती कधी विनयच्या जोरदार कानाखाली वाजवेल. विनय तिच्याजवळ येऊन त्याची बाजू समजावण्याचा प्रयत्न करू लागला. तो म्हणाला, जेसिकामुळे मला ही चांगली नोकरी मिळाली. मी काम करतो त्या कंपनीच्या मालकाची एकुलती एक मुलगी आहे. ती दिसायला सुंदर आहे, शिकलेली सवरलेली आहे आणि स्वतःही कंपनीत काम करते. तिच्यामुळेच मी इथं आलो. जेसिकाला कितीतरी लोक परदेशात मिळाले असते, पण माझ्यासाठी ती खास होती. रवीनाने विनयच्या जवळ येणाऱ्या हाताला झिडकारलं आणि संतापाने ओरडली, मग दुसरं लग्न करायची काय गरज होती? जर बायकोशिवाय राहू शकत नव्हतात तर तिलाच भारतात आणायचं होतं. आमच्यासारख्या गरीब माणसांची नाटकं करायची काय गरज होती? विनयने शांत स्वरात सांगितलं, मी या लग्नाबद्दल कोणालाही सांगितलं नव्हतं. माझ्या आईवडिलांना सांगितलं असतं तर ते कधीच तयार झाले नसते. घराची प्रतिष्ठा राखण्यासाठी मला हे सगळं करावं लागलं. जेसिकाला कोणी स्वीकारलं असतं? रवीनाचा संताप आणखीनच वाढला. ती ओरडली, तुमच्या घराच्या प्रतिष्ठेसाठी दुसऱ्या मुलीच्या आयुष्याशी खेळ करणं कोणत्या महानतेचं काम आहे? जर तुमचं लग्न झालेलं लपवायचं होतं तर स्पष्ट सांगायला पाहिजे होतं की मला लग्न करायचं नाही. माझ्या आईवडिलांना फसवण्याची गरज नव्हती. ते गरीब आणि साधे आहेत म्हणून काय तुम्हाला आम्हाला फसवायचं परवाना मिळतो का? की स्वप्न रंगवली होती, सगळं खोटं ठरवलं.
विनयने पुन्हा सांगितलं, आई वडील वारंवार माझ्या लग्नासाठी आग्रह करत होते. त्यांना दुखवायचं नव्हतं, म्हणूनच साध्या गरीब मुलीशी लग्न केलं. रवीना संतापाने म्हणाली, जर मी शिकलेली असते तर कोर्टात जाऊन तुमची चांगलीच जिरवली असती. मोठ्या घरातली असते तर तुमच्या खोट्या लग्नाबद्दल तुमच्या आईवडिलांना विचारलं असतं आणि तुमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं असतं. गरीब घरातली आहे म्हणून फसवलं. विनयने तिच्या रागाकडे दुर्लक्ष केलं. तो शांतपणे म्हणाला, माझ्या यशासाठी हे सगळं करावं लागलं. रवीनाला हे ऐकून अजूनच राग आला. ती म्हणाली, माझ्या आईला आधीच शंका होती. ती नेहमी विचारायची की इतक्या शिकलेल्या, चांगल्या कमाई करणाऱ्या मुलाला दुसरी मुलगी का मिळाली नाही. एकदा आईने बाबांना सिंगापूरमध्ये तुमच्या ओळखीच्या लोकांकडून चौकशी करायला सांगितलं होतं, पण आम्ही गरीब लोक, आम्हाला कुठून माहिती मिळणार? शेवटी आम्हाला फक्त तुमच्या खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवावा लागला. रवीना रडत म्हणाली, जर एखादा श्रीमंत माणूस असता तर तो घरबसल्या सगळं सत्य काढून ओळखला असता. विनय हसून म्हणाला, जे झालं ते झालं, आता ते विसरून जा. राग नको धरूस. आपण भारतात गेल्यावर तू माझी बायको म्हणून राहशील आणि इथं जेसिका माझी बायको राहील. हे ऐकताच रवीनाचे डोळे अश्रूंनी भरले. ती संतापाने म्हणाली, मग मला इथं आणलं कशासाठी? जर मला सत्य माहीत नसतं तर मी तिथेच तुमच्या नावाची माळ जपत राहिले असते. आता मात्र इथे प्रत्येक क्षणाला मी मरत राहीन आणि करणार तरी काय? विनय आता स्वतःवरचा ताबा गमावत ओरडला, तू घरकाम कर, घराची सफाई कर, जेवण बनव, भांडी घास, कपडे धुवून इस्त्री कर, घरातलं सगळं काम तुझं आहे. रवीना संतापाने म्हणाली, मग तुम्ही भारतातून एखादी नोकराणी आणायची होती. तुम्ही माझ्याशी लग्नाचं ढोंग का केलं? विनयने तोंड वाकडं करून उत्तर दिलं, वास्तविक पाहता आम्हाला एका कामवालीची गरज होती. इथं नोकर मिळत नाही आणि मिळाले तरी ते खूप महाग असतात आणि विश्वासूही नसतात. आम्ही दोघंही काम करतो, घराची काळजी कोण घेणार? रवीना मोठ्याने रडत म्हणाली, मला माझ्या घरी पाठवा, माझं तिकीट करा, मी इथे राहणार नाही. विनय हसत म्हणाला, आता तुझं तिकीट काढून तुला परत पाठवणं एवढं सोपं नाही. हजारो रुपये लागतात. शिवाय तुला कमी शिकलेली आणि साधी दिसणारी असल्यामुळेच निवडलं. तुला कसला त्रास आहे? चांगलं खा, चांगलं पी. जेसिका घरी नसताना तूच माझी बायको राहशील. रवीना स्वतःला फसवलेलं आणि पूर्णतः असहाय्य समजू लागली. तिने संतापाने विचारलं, तिला घटस्फोट दे. विनय संतापाने म्हणाला, तुझ्या लायकीत राहा, तिच्यामुळेच मला हा थाटमाट मिळाला आहे. रवीना डोके पकडून जमिनीवर बसली.
दुसऱ्या दिवसापासून तिच्यावर कामाचा डोंगर कोसळला. विनय आणि जेसिका सकाळी 8 वाजता कामासाठी निघून जात. रवीनाला घरात बंदिस्त ठेवण्यात येत असे. संध्याकाळी परतल्यावर विनयने जेसिकाला सांगितलं होतं की रवीना ही घरकामासाठी आणलेली कामवाली आहे. जेसिका तिलाही तशाच नजरेनं वागवत होती. प्रत्येक गोष्टीवरून तिला शिव्या देत, रागवत. रात्र होताच विनय आणि जेसिका त्यांच्या शयनकक्षात जात, तर रवीना स्वयंपाकघराच्या बाजूला असलेल्या स्टोअररूममध्ये आपले दोन्ही पाय छातीशी कवटाळून रडत पडत असे. एकदा तिने घरातून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण ती पकडली गेली. विनयने तिला मारहाण केली. तिला वाटू लागलं की आता या घरातून सुटका होणं अशक्य आहे आणि जर सुटलीच तर जाणार कुठे? तरीही ती प्रत्येक क्षणाला तयार राहत होती. स्वेटरच्या आत तिने आपले सगळे दागिने लपवले होते आणि घरातल्या मोबाईलचा नंबर तोंडपाठ केला होता. अखेर एक दिवस तिला एक संधी मिळाली. विनय आणि जेसिकाच्या लग्नाचा वाढदिवस होता. 10 जोडप्यांना आमंत्रित केलं होतं. रात्री उशिरापर्यंत खाणं पिणं, नाचणं, दारू पिणं चालू होतं. अशा अवस्थेत कोणाचंही रवीनावर लक्ष राहिलं नाही. खाण्यापिण्याचं काम करून ती गपचूप तिथून बाहेर पडली. रात्रीचे 12 वाजले होते. रस्ता व्यवस्थित माहीत नव्हता. तेवढ्यात एक टॅक्सी तिच्या जवळून गेली आणि पुढे जाऊन थांबली. रवीनाचा गळा कोरडा पडला होता. फोपाट्यातून उठली, फुसकाट्यात पडली. माहीत नाही आता काय होईल, कोण आहे, कदाचित विनय नाही ना? विनय तर नव्हता, पण जो अनोळखी व्यक्ती होता तो आपला वाटत होता. चेहरा दाढी आणि मिशींनी झाकलेला होता, पण प्रामाणिकपणा आणि भोळसरपणा डोळ्यांमध्ये स्पष्ट दिसत होता. तो सरदार हरजीत सिंग टॅक्सी ड्रायव्हर होता. रवीनाने परदेशात पहिल्यांदा सरदारला पाहिलं होतं. तिला वाटलं की ती पंजाबमध्येच आपल्या गावात उभी आहे. भारतीय स्त्रीला पाहून हरजीत सिंग पण चकित झाला. त्याला रवीनाची घाबरलेली अवस्था खूपच जाणवली. हरजीतने अंदाज लावला. त्याने तिची जास्त विचारपूस न करता टॅक्सीच्या पाठीमागचा दरवाजा उघडून एक प्रकारे जबरदस्तीने रवीनाला आत ढकललं. आपल्या ठिकाणी पोहोचल्यावर रवीनाला विश्वास देऊन त्याने तिची हकीकत ऐकली. जेव्हा रवीनाने सांगायचं बंद केलं तेव्हा हरजीतचे डोळे ओले झाले. 3 वर्षापूर्वी त्याच्या स्वतःच्या सख्ख्या बहिणीला असाच एक डॉक्टर लग्न करून घेऊन गेला होता. खूप दिवसानंतर तिच्या बहिणीने कसा तरी फोन केला, पण जोपर्यंत हरजीत तिच्यापर्यंत पोहोचणार तोपर्यंत तिने आयुष्याला कंटाळून सुसाईड केलं होतं. त्याने अशा भरपूर घटना ऐकल्या होत्या की कशा प्रकारे सुट्टीसाठी आपल्या देशात जातात आणि लग्न झालेलं असूनही दुसरं लग्न करतात. ज्या परिस्थितीत नवरा ठेवतो त्याच परिस्थितीत आनंदी राहायचा प्रयत्न करतात आणि नेहमी अशी लग्न पटकन उरकून घेतात. मुलाच्या आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीचा स्वदेशात मुलाच्या आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीचे स्वदेशात कोणाला काही माहीत नव्हतं. जसं सांगितलं जातं त्यावर विश्वास ठेवला जातो आणि मुलींना परदेशात जाण्याची खूप हौस असते.
त्यामुळे अभिभावाचं ओझं सहज हलकं होतं. मुलींसोबत काय घडतं हे कोण पाहतं? आणि तिला भारतात पोहोचवण्याची तयारी केली. परंतु हरजीतने सांगितलं, अपराधीला सुद्धा दंड मिळायलाच हवा. त्याने आपल्या एका ओळखीच्या वकिलाकडून सल्ला घेतला. त्याने रवीनाच्या घरी फोन करून लग्नपत्रिका आणि लग्नात काढलेले फोटो मागवले. वकिलाच्याद्वारे या सर्व वस्तू जेसिकाच्या वडिलांना दाखवण्यासाठी पोहोचवल्या. तो करोडपती भडकला. विनयशी बोलण्याआधीच त्याने रवीनाचे आणि विनयचे महाबळेश्वरमध्ये केलेले फोटो जेसिकाला दाखवले. लग्नाचे फोटो पाहून जेसिका गांभीर्याने विचार करू लागली. कदाचित जेसिका त्या लग्नाला एखाद्या धार्मिक उत्सव समजत होती. वर वधूच्या पोशाखात असलेला विनय आणि रवीना ती ओळखू शकली नाही. पण महाबळेश्वरचे फोटो पाहून ती थोडी बावरली. फोटोमध्ये कधी झीलमध्ये नावेत बसलेले, कधी डोंगराच्या माथ्यावर, तर कधी केसांना सावरणारी रवीना आणि विनयची खट्याळ हसणारी मुद्रा पाहून जेसिकाला धक्काच बसला. त्या फोटोतील रवीनाला जेसिकाने ओळखलं. घरी पोहोचताच तिने विनयची खेच घेतली. का रे, तिला मोलकरीण सांगत होतास, तू तिच्याशी लग्न केलं? माझ्याशी फसवणूक का केलीस? मी कमी होती का? मी सुंदर नव्हते? मी शिकलेली नव्हते का? तुला कमी तरी काय पडलं? मी तुला नोकरी लावली, तुझ्या नावावर फ्लॅट घेतला, गाडी दिली, तुला अजून काय हवं होतं? हे सगळं पाहून जेसिकाचा राग अनावर झाला आणि ती विनयला शिव्या घालू लागली. विनयने तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या रात्री तिने बेडरूमचा दरवाजा उघडला नाही. रवीना जिथे स्टोअररूममध्ये झोपत होती, विनयला तिथे झोपावं लागलं. तो खूप चिंतेत होता, कारण रवीना गायब झाली होती. ती कुठे आहे त्याचा त्याला पत्ता नव्हता. मात्र एवढं निश्चित होतं की ती सिंगापूरमध्येच होती. परत जाण्यासाठी तिच्याकडे ना पैसे होते, कसे जायचे याचा तिला पत्ताही नव्हता. जेसिकाला कोणी भडकवलं का? त्याच्या मनात विचार येत होते, पण त्याला सगळं कोड्यात पडलं होतं. रवीनाच्या गायब होण्यापेक्षा त्याला जेसिका रुसून बसली आहे याची जास्त चिंता होती. सोन्याचं अंड देणारी कोंबडी जर उडून गेली तर काय होईल, ही त्याची खरी भीती होती. जर फ्रॉडच्या केसमध्ये पकडला गेलं तर तुरुंगात जावं लागेल, ही कल्पनाच त्याला अस्वस्थ करत होती. रवीनाबद्दल विचार केला तर त्याला वाटत होतं ती कदाचित रेल्वेखाली आली असेल किंवा आत्महत्या करून मोकळी झाली असेल. दुसऱ्या दिवशी कंपनीचे डायरेक्टर आणि जेसिकाचे वडील विनयला केबिनमध्ये बोलावतात. त्यांनी त्याला सगळं स्पष्ट करण्यास सांगितलं. विनयच्या तणावग्रस्त चेहऱ्यावरून सत्य उघड दिसत होतं. या सगळ्या गोंधळामागे एक माणूस आहे जो मला धमकावून माझ्याकडून काम करून घेत आहे. विनयने आपले स्पष्टीकरण दिलं. व्यवहार कुशल डायरेक्टरने त्याला एक आठवड्याची मुदत दिली. दरम्यान परदेशात रवीनाचं मन बिलकुल लागत नव्हतं. पण प्रश्न हा होता की ती घरी परत कशी जाणार, कोणाच्या मदतीने जाणार?
घाबरत घाबरत तिने हरजीत समोर आपला प्रस्ताव ठेवला. हरजीतला काहीच आक्षेप नव्हता. इथलं काम त्याचा वकील सांभाळेल. त्याची गरजही फारशी उरली नव्हती. फक्त वात व्यवस्थित पेटवायची होती, जी पेटलीही होती. आता फक्त विस्फोटाची वाट पाहायची होती. पण स्वदेश परतण्याचा प्रश्न अजून उभाच होता. हरजीत काही मोठा धनाढ्य नव्हता. 2 वर्ष टॅक्सी चालवून त्याने थोडेफार पैसे साठवले होते आणि टॅक्सी खरेदी केली होती. तो मस्त आणि बेधडक स्वभावाचा माणूस होता. रवीनाने तिचे दागिने हरजीत समोर ठेवले तेव्हा तो तिच्या समजूतदारपणाचा चाहता झाला. म्हणाला, देशी चिमणी, तू तर शिकलेल्या सवरलेल्यांनाही मागे टाकलं. असे म्हणत तो तिला देशी चिमणी या टोपण नावाने हाक मारू लागला. हरजीतने भारतात परत जाण्याचा निर्णय घेतला. सिंगापूरमधून त्याच्या ओळखीच्या लोकांच्या मदतीने त्याने टॅक्सी आणि रवीनाच्या दागिन्यांचा व्यवस्थित सौदा केला. कोणालाही काहीच कळू न देता एका संध्याकाळी रवीना हरजीतसोबत साता समुद्रा पार करून गावात आपल्या घरासमोर उभी राहिली. तिला पाहून घरच्यांना धक्का बसला. रवीनाने आपली करुण कथा घरच्यांना सांगितली. पाठीवरील माराचे वळ दाखवत तिने सांगितलं, घरातून पळून जाताना तिला वाटलंसुद्धा नव्हतं की ती पुन्हा कधी तिच्या आईवडिलांसमोर उभी राहील. ती हरजीतले लाखो वेळा आभार मानत होती. तो भेटला नसता तर आज मी कुठे असते मला ठाऊक नाही. रवीनाच्या वडिलांनी हळूहळू डोळ्यात येणारं पाणी थोपवून तिची व्यथा ऐकली आणि स्वतःची चूक मान्य केली. आपण आपली लायकी पाहायला हवी होती. हरजीतसारखा साधा प्रामाणिक माणूसच आपल्यासाठी योग्य होता, असे ते म्हणाले. दुसऱ्या दिवशी हरजीतने रवीनाच्या वडिलांशी एकांतात चर्चा केली. सिंगापूरमधील सर्व घडामोडी सांगितल्या आणि आपल्या वकील मित्राकडून मिळवलेली काही महत्त्वाची कागदपत्रे दिली. त्या कागदांमध्ये विनय आणि जेसिकाच्या पहिल्या लग्नाची नोंदणी होती. इथे फसवणुकीचा खटला दाखल करू शकतो. विनयला चांगलाच धडा मिळेल. खटल्याची सुनावणी झाली तर त्याला इथे येताना पुरता घाम फुटेल. घराण्याचा सन्मान धुळीस मिळेल आणि परदेशात राहणाऱ्या त्या भारतीयांनाही धडा मिळेल जे अशा गोष्टी करायला प्रवृत्त होतात, असे हरजीत म्हणाला. शेवटचे वाक्य बोलताना त्याचा आवाज भरून आला. डोळ्यातून पाणी वाहू लागले. त्याने आपल्या बहिणीबरोबर घडलेला अन्याय सांगितला. रवीनाच्या वडिलांनी त्याला आपल्या छातीशी कवटाळलं आणि त्याचे अश्रू पुसले. आमच्या गरिबीने आणि साधनांच्या अभावाने आमच्या हाताला मर्यादा घातल्या आहेत. खटल्याच्या तयारीत आम्ही असमर्थ आहोत, असे ते म्हणाले. हरजीतने त्यांचा निरोप घेताना सांगितलं, तुमच्या सेवेसाठी मी सदैव तयार आहे. हा माझा पत्ता आहे. मला टॅक्सी चालवायची आहे. इथे नाही तर कुठेही चालवेन. जे योग्य वाटेल ते करा. रवीनाच्या वडिलांनी आपल्या पत्नीशी चर्चा केली. त्यांनी रवीनाच्या मनाचा अंदाज घेतला. रवीना कोणत्याही परिस्थितीत विनयसोबत राहायला तयार नव्हती.
15 दिवसांनी खटला न्यायालयात दाखल करण्यात आला. विनयने जेसिकासोबत समाधानाचा प्रयत्न केला, पण ती घटस्फोटावर ठाम होती. करोडपती बापाची ती मुलगी, तिला कशाचीही कमी नव्हती. मात्र विनयने खोटं बोलून तिला फसवलं, हेच तिच्या जखमेवर मीठ चोळत होतं. रवीनाला कामवाली म्हणाल्यामुळे तिला स्वतःची खूप लाज वाटत होती. रवीनाच्या प्रती केलेला अपमानजनक वर्तन तिच्या मनावर एक प्रचंड जखम करणारा ठरला. तिला एकच प्रायश्चित्त दिसत होतं, विनयला घटस्फोट देणं. घटस्फोटाचा अर्थ विनयच्या अस्तित्वावर घाव करणं, त्याच्या आयुष्याला एक धक्का देणं होतं. दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी चांगली नोकरी मिळण्याची आशा नव्हती. कुठेही गेलं तरी जुन्या कंपनीच्या चांगल्या कामाचा प्रमाणपत्र सादर करावं लागणार होतं. खोटं बोलून काहीतरी सांगून नोकरी मिळवली तरी नवीन कंपनी नेहमी जुन्या कंपनीकडून रिपोर्ट मागवणार. त्याचं भविष्य वाळूप्रमाणे हातातून गळून जात होतं. तितक्यात भारतातून न्यायालयातून कागदपत्रे पोचली. विनयने त्याचे डोकं धरले. घरच्यांना सांगितलं की रवीनाचा काहीतरी गैरसमज झाला आहे, तिची समजूत काढून काहीतरी उपाय करावा लागेल. त्याच्या वडिलांनी रवीनाच्या वडिलांची भेट घेतली आणि सर्व काही समजून सांगितलं. त्यांनी रवीनाच्या वडिलांना केस मागे घेण्यासाठी अनेक विनवण्या केल्या. 50 लाख रुपयांपर्यंतची ऑफर दिली. त्यांना सांगितलं की या रकमेने रवीनाला दुसऱ्या ठिकाणी लग्न करायला लावता येईल. पण रवीनाने कधीच कोणत्याही किमतीत समंजस करण्याचं मान्य केलं नाही. नारीचा प्रतिरोध सहज शांत होत नाही असं तिने ठरवलं होतं. जेसिकानेही विनयला स्वीकारले नाही. नोकरी गमावली, बायको गमावली आणि दुसऱ्या बाजूने केस सुरू झाली. त्याला भारतात परत येण्यास भाग पाडलं. तो कुठेही तोंड दाखवण्यासाठी लायक राहिला नाही. प्रत्येक तारखेसोबत विनयचे पाऊल तुरुंगाच्या दारात चालले होते. अखेर पुढील तारखेला निर्णय सुनावण्यात आला. विनयला 10 वर्षाच्या कठोर कारावासाची शिक्षा सुनावली गेली. न्यायाधीशांनी आपल्या निर्णयात म्हटलं, प्रवासी भारतीयांनी विशेषतः आपल्या मुलींचा विवाह करताना संबंधित व्यक्तीच्या संपूर्ण पार्श्वभूमीची माहिती त्या देशातील भारतीय दूतावासाच्या माध्यमातून घेतली पाहिजे. त्याशिवाय लग्न पक्कं करणे धाडसाचे करू नये. रवीनाच्या धैर्याच्या कृत्याची सर्वांनी प्रशंसा केली. तिच्या मनाला शांती प्राप्त झाली. तिला तिच्या आवडत्या मुलाबरोबर लग्न करण्याची परवानगी मिळाली. कोर्टाच्या खोलीतून बाहेर येताच रवीनाच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. 100 डोळ्यांचा केंद्रबिंदू बनलेल्या रवीनाने न्याय मिळवला होता. ती हरजीतच्या दिशेने निघाली. एक क्षण थांबली आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून, छातीवर डोकं ठेवून त्यांच्याशी सामंजस्य व्यक्त केलं. दुसऱ्या रविवारी एक साधं परंतु सुंदर लग्न रवीनाचं आणि हरजीतचं झालं. प्रेक्षक मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली? विनयने जे रवीनाबरोबर केलं होतं ते योग्य तर नव्हतं, पण त्याला जी शिक्षा मिळाली ती योग्य होती का? तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की मांडा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.